वैष्णवीनगर येथे आमदार संग्राम जगताप आणि श्री विश्वकर्मा त्वष्टा पांचाळ समाज यांच्या प्रयत्नातून श्री विश्वकर्मा समाज मंदिर कामाचे भूमिपूजन गुरुवर्य हबप भास्करगिरी महाराज यांच्या हस्ते झाले. यावेळी गुरुवर्य श्री संगमनाथजी महाराज, गुरुवर्य राजाभाऊ कोठारी महाराज, गुरुवर्य अशोक भाऊ पालवे, दत्ताराम चौकटे महाराज, विजयनाथ केदारी बाबा, श्री विश्वनाथ चांगुणे महाराज, हबप दादा महाराज चांगुणे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, स्थायी समितीचे माजी सभापती कुमारसिंग वाकळे आदींसह श्री विश्वकर्मा त्वष्टा पांचाळ समाज उपस्थित होता. मानवता हा एक हिरा आहे आणि त्याला चमकवण्याचे काम आपल्या सर्वांना करायचे आहे, असे यावेळी बोलताना गुरुवर्य हबप भास्करगिरी महाराज म्हणाले. प्रत्येकाने आपापल्या समाजाला दिशा देण्याचे काम करावे. आपल्या समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो या भावनेतून आपले कर्तव्य पार पाडावे. तसेच देशसेवेची प्रेरणा प्रत्येकाने अंगीकारावी आणि यासाठी आपले घर, परिसर या भागांमध्ये चांगले काम उभे करावे, असे आवाहन यावेळी बोलताना भास्करगिरी महाराजांनी केले. तर मंदिर ही समाजाचे श्रद्धास्थान असून त्या माध्यमातून संस्कार पोहोचत असतात, असे यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले. तर आपली तरुण पिढी बर्बाद होत असून त्यांना वाचवण्याचे काम संतांच्या विचारातून नक्की होईल. यासाठी मंदिर आणि समाज मंदिर उभे राहणे गरजेचे असल्याचे यावेळी बोलताना हबप राजाभाऊ कोठारी यांनी नमूद केले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.